नमस्कार शेतकरी मित्रांनो, पिक विमा दोन हजार चोवीस संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक ही माहिती पहा आणि त्यानंतरच सविस्तररित्या पुढील जो दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही पीक विमा भरणार आहे तो पीक विमा तुम्ही भरा. मित्रांनो, अनेक लाभार्थी भरपूर असे यावर्षी चुका करणार आहेत आणि सी एस सी सेंटर असेल किंवा या व्यतिरिक्त जे काही तुम्हाला या ठिकाणी विमा संरक्षण जो दिला जाणार आहे, कोणत्या पिकासाठी किती असणार आहे, डॉक्युमेंट कोणकोणते तुम्हाला यावर्षी लागणार आहे, कोणकोणते लाभार्थी पीक विमा दोन हजार चोवीस साठी पात्र होणार आहे, कशा पद्धतीने तुम्हाला पीक विमा मिळणार आहे, याबद्दलची पूर्ण माहिती या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत महाराष्ट्रात खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी पीक विमा भरण्याची सुरुवात आजपासून शासनाच्या W W dot P M F B Y dot G O V dot in या संकेतस्थळाद्वारे करण्यात आली असून यावर्षी शेतकऱ्यांना आपल्या अधिसूचित पिकांचा विमा भरण्यासाठी केवळ एका रुपयात भरावा लागणार आहे असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. प्रधा प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून मागील वर्षी विक्रमी एक कोटी सत्तर लाख पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरून या योजनेत सहभाग घेतला होता. शेतकऱ्यांनी आपला खरीपचा पीक विमा पंधरा जुलै पूर्वी तुम्हाला भरावा लागणार आहे. खरीप दोन हजार चोवीस साठी भात, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी, भुईमूग, तीळ, कारळे, कांदा ही चौदा पिके विमा योजनेत समाविष्ट करण्यात आले आहेत. तर या पिकांचा विमा भरण्याची अंतिम मुदत जी आहे पंधरा जुलै ठेवण्यात आलेली आहे. त्यापूर्वी शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा विमा तुम्हाला व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे. आता या योजनेचे मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत हे समजून घ्या. विमा योजनेचे समाविष्ट पिके यामध्ये भात म्हणजेच धान, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणीला आपण रागी म्हणतोय, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कारळे, कापूस व कांदा या चौदा पिकांसाठी अधिसूचित क्षेत्रातील शेतकऱ्यांना भाग घेता येईल. अधिसूचित क्षेत्रात पीक कर्ज घेणाऱ्या आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना योजनेतील सहभागी इच्छुक राहील असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी देण्यात आलेला आहे. भाडेपट्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा पोर्टलवर नोंदणी करत भाडे करार अपलोड करावा लागणार आहे. आता मित्रांनो, यामध्ये कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा सुद्धा यामध्ये सहभाग असणार आहे. ई पीक पाहणी आता तुम्हाला गरजेची आहे का हे समजून घ्या.
शेतकऱ्यांनी लागवड केलेल्या पिकांची नोंद ई पीक पाहणीमध्ये करावी लागणार आहे. आपल्या मालिकेच्या नसलेल्या जमिनीवर विमा काढणे, उदाहरणार्थ यामध्ये जे आहे शासकीय जमीन असेल, आकर्षक जमीन असेल, कंपनी, संस्था, मंदिर, मस्जिद यांच्या जमिनीवर विमा काढल्यास त्याचा गंभीर दखल घेतला जाईल असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या योजनेत आपण जे पिके शेतात लावले आहेत त्याचाच विमा घ्यावा. शेतात विमा घेतलेले पीक नसेल तर आपणास विमा नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागणार आहे. यावर्षी भात, कापूस, सोयाबीन पिकामध्ये महसूल मंडळमधील पिकांची सरासरी उत्पादन नोंदवताना रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाचा वापर करून येणाऱ्या उत्पादनात चाळीस टक्के भारांकन आणि पीक कापणी प्रयोगाद्वारे आलेल्या उत्पादनास साठ टक्के भारांकन देऊन मंडळाचे सरासरी उत्पादन निश्चित केले जाणार आहे. हा सुद्धा एक पॉईंट नवीन यामध्ये ॲड करण्यात आलेला आहे. अर्ज करण्यासाठी आधार क्रमांक आवश्यक आहे. पीक विम्यातील अर्ज हा आधारवरील नावाप्रमाणेच असावा, याबद्दलचा सुद्धा अपडेट यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेला आहे. पीक विम्यातील नुकसान भरपाई ही केंद्र शासनाच्या विमा पोर्टलद्वारे आधार संलग्न बँक खात्यामध्ये करण्यात येणार आहे. म्हणजे ज्या बँकेला तुमचा आधार लिंक असेल त्याच बँकेमध्ये डी बी टी अंतर्गत हे पैसे येणार आहेत असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यासाठी आपले बँक खाते आधार संलग्न पेमेंट मिळवण्यासाठी अधिकृत असणे आवश्यक आहे. याकरिता आपले बँक मॅनेजर माहिती देऊ शकतात. आधार कार्डवरील नाव व बँक खात्यावरील नाव सारखे असणे आवश्यक आहे. विमा अर्ज भरण्यासाठी प्रति शेतकरी सी एस सी विभागास चाळीस रुपये मानधन केंद्र शासनाने निर्धारित करून दिलेले आहे. ते संबंधित विमा कंपनीमार्फत सी एस सी विभागास दिले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रतिवर्षी अर्ज करत असताना किंवा प्रति अर्ज करत असताना फक्त एकाच रुपया एका पिकासाठी तुम्हाला द्यायचा आहे मित्रांनो, कारण सी एस सी सेंटरला चाळीस रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून सी एस सी अंतर्गत दिले जाते. म्हणजे एका अर्जासाठी चाळीस रुपये सी एस सीला ऑलरेडी केंद्र सरकार देते. त्यासाठी तुम्हाला अर्जाचे पैसे देण्या अर्ज भरण्याचे पैसे जे काही तुम्हाला द्यायचे ते सी एस सी सेंटरला देण्याची गरज नाही. फक्त एका रुपयाला तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरून दिलं जाणार आहे. हे सुद्धा लक्षपूर्वक ऐका आणि त्या सी एस सी सेंटरला दाखवा जर तुमच्याकडून जास्त पैसे घेत असेल तर. विमा संरक्षणाच्या बाबी पुढील प्रमाणे आहेत, हे ध्यानात ठेवा. पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत पिकांच्या उत्पादनात येणारी घट यासाठी सुद्धा तुम्हाला पीक विमा दिला जातो. पीक पेरणीपूर्वी किंवा लावणीपूर्वी नुकसान झालं असेल तर यासाठी तुम्हाला पीक विमा दिला जातो. हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान झालं असेल तर यासाठी सुद्धा तुम्हाला पीक विमा दिला जातो. काढणी पश्चात पिकांचे नुकसान झालं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला पीक विमा दिला जातो. आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे जर तुमच्या शेती पिकांचं नुकसान झालं असेल तर यासाठी सुद्धा तुम्हाला पीक विमा दिला जातो. विमा योजना सहभागी होण्याकरिता शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे हे सर्वात महत्त्वाचा पॉईंट ध्यानात ठेवा. अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांस देखील विमा योजनेत सहभाग बंधनकारक नाही. मात्र त्यासाठी शेतकऱ्याने विमा योजना भाग घेण्यास घेण्याच्या अंतिम दिनांक आधी विमा किमान सात दिवस संबंधित बँकेस विमा हप्ता न भरणे बाबत लेखी कळवणे गरजेचे आहे. जर तुम्हाला कर्ज घेतलाय तुम्ही, पीक विमा तुम्हाला भरायचं नाही तर त्यासाठी तुम्हाला बँकेत लेखी पुरावा द्यायचा आहे. इतर बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी आपला सातबाराचा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड, पीक पेरणी स्वयं घोषणापत्र घेऊन प्राधिकृत बँकेत किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे सी एस सी सेंटरच्या मदतीने आपण पीक विमा सहभागी होऊ शकता, म्हणजे भरू शकता किंवा W W dot P M F B Y dot G O V dot in या संकेतस्थळाच्या माध्यमातून तुम्हाला स्वतःसुद्धा अर्ज भरता येणार आहे. पंधरा जुलैपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत. सर्वसाधारण पीक न्याय विमा सुरक्षित रक्कम जी आहे या जिल्हान्याय फरक संभवतो, हे ध्यानात ठेवा. आता विमा संरक्षण रक्कम जी आहे कशा पद्धतीने असणार आहे हेक्टरी हे समजून घ्या. भात पिकासाठी विमा संरक्षित रक्कम जी आहे हेक्टरी चाळीस हजार ते एकावन्न हजार सातशे साठ आहे. ज्वारीसाठी वीस हजार ते बत्तीस हजार पाचशे, बाजरीसाठी अठरा हजार ते तेहतीस हजार नऊशे तेरा, नाचणीसाठी तेरा हजार सातशे पन्नास ते वीस हजार, मक्कासाठी सहा हजार ते पस्तीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव, तूरसाठी पंचवीस हजार ते छत्तीस हजार आठशे दोन, मुगासाठी वीस हजार ते पंचवीस हजार आठशे सतरा, उडीदसाठी वीस हजार ते सव्वीस हजार पंचवीस, भुईमुगसाठी एकोणतीस हजार ते बेचाळीस हजार नऊशे एकाहत्तर, सोयाबीनसाठी एकतीस हजार दोनशे पन्नास ते सत्तावन्न हजार दोनशे सदुसष्ट, तीळसाठी बावीस हजार ते पंचवीस हजार, कराळीसाठी तेरा हजार सातशे पन्नास, कापूससाठी तेवीस हजार ते एकोणसाठ हजार नऊशे त्र्याऐंशी, कांदासाठी शेहेचाळीस हजार ते एक्क्याऐंशी हजार चारशे बावीस. या प्र पद्धतीने हेक्टरी विमा संरक्षण या ठिकाणी असणार आहे. या योजनेच्या अधिक माहितीसाठी केंद्र शासनाचे कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन जी नंबर या ठिकाणी देण्यात आलेले आहे चौदा चारशे सत्तेचाळीसवरती कॉल करून तुम्ही विचारू शकता किंवा संबंधित विमा कंपनी, स्थानिक कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधून व्यवस्थितरित्या तुम्ही माहिती घेऊ शकता. ही पूर्ण माहिती सविस्तर एकदा वाचून घ्या किंवा पाहून घ्या, त्यानंतरच विमा भरण्यासाठी सुरुवात करा. तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.